प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र 9 मराठी न्यूज. यावेळेस आपल्यासोबत आहेत संजय मेश्रामजी, जे की भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सचिव आहेत. आपण त्यांच्याशी बोलून घेऊ आणि जाणून घेऊ उमरेड विधानसभाबद्दल. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपण मला सांगा, उमरेड विधानसभाच्या अगोदर बोलण्यापेक्षा अगोदर आपण आपल्या बाबतीत बोलूया. 2012 ते आतापर्यंतचा जो जीवन प्रवास आहे त्याबद्दल काय सांगाल सर?
साहेब, पहिले तर तुमचं अभिनंदन, कारण तुमची मराठी आणि तुम्ही वाजपेयी असताना सुद्धा, हिंदी सायडर असताना सुद्धा मराठी खूप चांगल्या पद्धतीने बोलता, याकरता तुमचं खूप खूप अभिनंदन. मी एक मेकॅनिकल इंजिनियर आहे. IIT मुंबईहून माझा मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी मारुतीमध्ये जॉबला लागलो. पण मारुतीमध्ये मला मार्केटिंगचा जॉब हवा होता आणि मारुतीमध्ये प्रोडक्शनचा प्रेशर जास्त असल्यामुळे त्यांनी मला प्रोडक्शनमध्ये टाकलं. ते सोडून मग मी स्वतःचा व्यवसाय सुरू केला. खूप लहानशा परिस्थितीतून आम्ही हा व्यवसाय सुरू केला आणि प्लास्टिक बॅग मॅन्युफॅक्चरिंगपासून आज पूर्ण जगातल्या विख्यात ज्या कंपन्या आहेत त्यांचं मार्केटिंग आणि टेक्निकल जे प्रेझेंटेशन आहे ते आम्ही आपल्या भागात करत असतो. या व्यवसायामध्ये मी 86पासून आहे आणि 86 ते आजपर्यंत आम्ही आज एक 25 कोटी टर्नओव्हर करत होतो. पण 2012-13मध्ये मी रोटरीचा गव्हर्नर झालो. रोटरी एक सामाजिक संस्था आहे. 220 देशांमध्ये त्यांच्या शाखा आहेत आणि याच्या माध्यमातून आपापल्या व्यवसायामध्ये उच्चांक गाठलेले जे लोक असतात ते लोक त्यांना या गोष्टीची जाणीव असते की हे जे काही आपण कमवलेलं आहे हे आपण आपल्या मेहनतीतून आणि कौशल्यातून जरी कमवलं असलं तर हे आलेल्या समाजाकडून आहे, म्हणून व्यवसायाच्या माध्यमातून सामाजिक सेवा करण्याचा ध्येय त्यांचा असतो. आणि याच माध्यमातून मी समाजसेवा करत राहिलो 92पासून. 2012-13मध्ये मला गव्हर्नर व्हायचा चान्स मिळाला आणि नाशिक ते गोंदियापर्यंत जेवढेही व्यावसायिक लोक आहेत त्यांच्याशी माझा संबंध आला. अनेक एक 5 कोटीचे सामाजिक कार्य आम्ही उमरेड विधानसभेमध्ये केले आणि त्यानंतर 2014मध्ये मला काँग्रेस पक्षाने तिकीट दिल्यानंतर मी माझा राजकीय प्रवास सुरू झाला आणि आजपर्यंत तो प्रवास इथं अबाधित सुरू आहे.
तर हा आपला प्रवास होता समाजकारणापासून राजकारणापर्यंत. 14च्या ज्या निवडणुकीचे जर बघितलं आपण तर कुठेतरी बंडखोरी झाली आणि खूप काही वेगवेगळ्या प्रकारचे कटकारस्थान रचण्यात आले. त्यानंतर 19मध्ये पण बघण्यात आलं, जे आताचे जे आमदार जे होते त्यांचं आणखी अशा प्रकारचं राजकारण ते राहिलंच आहे आणि यावेळेला सुद्धा लोकसभामध्ये त्यांनी या वेगळीच एक आपली बाजू मांडलेली आहे. काय सांगणार की आता 2024चं विधानसभा इलेक्शन कसं राहणार?
बघा, मी समाजकारणातून आलेला माणूस आहे आणि मी राजकारणी नाही आहे. राजकारण कसं असतं हे आल्यानंतर मला थोडं शिकायला लागलं आणि माझी जी लर्निंग कर्व आहे ते एकदम व्हर्टिकल होती. कारण एक म्हण आहे, सर मुंडातेही ओले पडे, असा विषय 2014 म्हणजे माझ्यासोबत झाला आणि खऱ्या अर्थाने राजकारण काय असतं याची जाणीव व्हायला लागली. मला तिकीट मिळाल्यानंतर पक्षाच्याच लोकांनी एका दुसऱ्या उमेदवाराला बंडखोरी करायला सांगितलं आणि जे आपले सामाजिक मतं होते ते विभाजित झाले आणि त्याच्यामध्ये SC मतदान पूर्णपणे BSPकडे गेला. काही मतदान लोक माझ्याकडे आले, म्हणे साहेब तुमच्या अगेन्स्टमध्ये बंडखोरी आहे, तुम्ही निवडून येऊ शकत नाही, आम्ही BSPकडे जातो. मी त्यांना थांबवू शकलो नाही. आणि जे OBC समाज आहे तो माझ्याकडे आला आणि तो म्हणाला, साहेब आपण चालतं पण हत्ती चालत नाही, आम्ही कमळाकडे जातो. असा ते पोलरायझेशन झाला आणि 80,000 मताची फाळणी झाली. आणि त्यानंतर मग संघटन बांधून मी राजकारणामध्ये प्रवेश केला. राजकारणामध्ये जर आपल्याला चालायचं असेल तर फक्त निवडणूक लढून चालत नाही, आपल्याला निवडणुका लढवाव्या लागतात. आणि म्हणूनच एकदम ग्रासरूटवरून सेवा सहकारी, त्यानंतर मग खरेदी विक्री, त्यानंतर मग बाजार समिती, मग पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत जी एक खूप महत्त्वाचा भाग असते आपल्या राजकारणामध्ये, तिथपर्यंतच्या निवडणूक लढवल्यानंतर मला असा विश्वास होता की कोणत्याही हालतीत आपण हे निवडणूक जिंकू शकू. पण राजकीय परिस्थिती बदलत असतात. देश पातळीवरती मोदी लाट होती आणि मोदी लाटाच्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची फक्त एकच लोकसभेची सीट आली आणि त्यामुळे समीकरणं पूर्णपणे बदलून गेले आणि मला पक्षाने संधी न देता जे बंडखोर आमदार होते, बंडखोर कॅन्डिडेट होते उमेदवार, त्यांना संधी दिली आणि त्यांना ही झाल्यानंतरही मी पक्षनिष्ठ पद्धतीने त्यांचा पाठिंबा केला आणि त्यांना आम्ही एक 18,000 मतांनी आम्ही त्यांना निवडून दिलं. हे झाल्यानंतर मागच्या 5 वर्षामध्ये त्यांनी अनेक पक्षाच्या विरोधामध्ये काम केल्यानंतर, म्हणजे जसं आता विधानसभा परिषदेमध्ये त्यांनी पक्षाच्या विरोधामध्ये मतदान केलं. अनेक अशा बाबी त्यांच्याबाबत घडत असल्या आणि त्यानंतर त्यांनी 2019 2024मध्ये त्यांना असं वाटलं की मी पक्षबदल करून लोकसभेची सीट लढावी. त्यांनी लढवली, पण काँग्रेस संघटनेने ही दाखवून दिलं की कोणीही माणूस पक्ष संघटनेकरता किंवा पक्षाकरता इम्पॉर्टंट नाही आहे. पक्ष हा एक वेगळी एंटिटी आहे आणि आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून आमच्या क्षेत्रामधून उमेदवार असतानासुद्धा त्यांना 15,000ची लीड आम्ही काँग्रेसच्या कॅन्डिडेटला आणून दिली. हे खूप महत्त्वाचं आहे. आणि येणाऱ्या 2024 इलेक्शन्समध्ये मी माझी दावेदारी पक्षासमोर ठेवणार आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की पक्ष माझ्या कामाकडे बघून मला यावेळेस उमेदवारी देईल आणि यावेळेस 15,000ची लीड या क्षेत्रामध्ये आम्हाला मिळालेली आहे. ती 20 वर्षानंतर आम्हाला ती लीड मिळालेली आहे. तेव्हा तो एक कारण आहे की ही विधानसभा काँग्रेस जिंकेलच. त्यासोबतच या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सरकार बसेल हे स्पष्ट झालेलं आहे. कारण 30 सीटा ज्या काढल्या आहेत आम्ही लोकसभेच्या आणि प्रत्येक लोकसभेची सीटच्या मागे 6 विधानसभा असतात, तर 180ची विजयी मार्जिन ऑलरेडी आमच्याकडे आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्यापेक्षा जास्त चांगलं काम करायचा निश्चय आम्ही सगळ्यांनी केलेला आहे.
नक्कीच समीकरण बदललेलं आहे आणि राजकारणिक वातावरणही चांगलं आहे काँग्रेसची सत्ता बसवण्याकरिता. पण आता जर आपण विधानसभेच्या बाबतीत जर बोलूया तर विधानसभेमध्ये असे कोणकोणत्या प्रकारचे विकास कार्य आहे, विकास कामे आहे, काय अजेंडा आपला राहणार आहे जर आपण निवडणूक लढलात तर?
बघा, दोन प्रमुख प्रश्न या विधानसभेमध्ये आहेत. नाली, रस्ते आणखी अनेक जे जनरल कामं असतात ते सगळे करतच असतात आणि ही विकासाची एक प्रक्रिया असते, त्याच्यामध्ये ते घडतच असतात. जे विधायक प्रश्न या विधानसभेचे आहेत ते आहे बेरोजगारी. मागच्या 15 वर्षामध्ये एकही रोजगार या विधानसभेमध्ये तयार नाही झाला आणि याची जबाबदारी जनप्रतिनिधींना घ्यावीच लागणार आहे. विचार करा, एक 15 वर्षाचा माणूस, एक मुलगा आज 30 वर्षाचा आहे आणि जर त्याला रोजगार मिळाला नसेल तर ती अख्खी पिढी बेरोजगार झालेली आहे. याचा पाप मागच्या ज्या प्रतिनिधित्व ज्यांनी केलं त्यांच्यावरती येतं असं मला वाटतं. आणि म्हणूनच या क्षेत्रामध्ये WCLची खदान आहे, कोळसा आपल्याकडे आहे, पाणी आपल्याकडे उपलब्ध आहे, तर एक power plant, coal based power plant, कोळशाच्या माध्यमातून चालणारा जो एक वीज प्रकल्प आहे तो आपण या भागामध्ये करू, ज्याच्या माध्यमातून कमीत कमी एक 3 ते 4 हजार मुलांना तिथं रोजगार मिळेल. आणि या उमरेडच्या विधानसभेला याची जी प्रगती आहे, कारण तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की मौदा एक असा शहर आहे जिथं NTPC आल्यानंतरच ते तिथली इकॉनॉमी खूप मजबूत झाली. तशीच इकॉनॉमी या उमरेड क्षेत्रातली करण्याचा मानस माझा आहे. आणि दुसरा प्रश्न आहे की या भागामध्ये अनेक प्रतिभाशील मुलं आहेत, पण त्यांना कोणत्या व्यवसाय करायचा, कोणत्या डायरेक्शनमध्ये किंवा कोणत्या मार्गाने आपण कोणता विषय निवडावा हे त्यांच्या लक्षात येत नाही, कारण त्यांच्या पालक त्यांना मार्गदर्शन करू शकत नाही आणि जे वातावरणामध्ये ते राहतात त्यामुळे त्यांचा विकास त्या पद्धतीने होऊ शकत नाही. म्हणून एक 4 वर्षाकरता या मुलांना 9वी, 10वी, 11वी, 12वीमध्ये एका कॅम्पसच्या माध्यमातून यांचा शारीरिक विकास, यांचा मानसिक विकास आणि त्यासोबतच यांना यांची आवड काय आहे हे शोधून त्यांना त्या मार्गावरती लावणं याचा एक मोठा प्रयास माझ्यातर्फे होणार आहे.
उमरेड विधानसभेच्या बाबतीत जर बोलायला गेलं, तिथे जलाशय खूप सारे आहे, मच्छीमार जमात ही खूप जास्त आहे, पण त्यांच्याकडे कोणाचं मूलभूत असं लक्ष नाही, त्याबद्दल काय सांगणार?
बघा, या क्षेत्रामध्ये अनेक तलाव असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर ढीवर समाज, ज्यांना आपण भोई समाजसुद्धा म्हणतो, या भागामध्ये वास्तव्य करत असतं. मागच्या 10-15 वर्षामध्ये ज्या पॉलिसीज या जलाशयामध्ये म्हणजे किंवा मच्छीपालन क्षेत्रामध्ये झालेल्या आहे, त्याच्या माध्यमातून हा जो व्यवसाय आहे तो मोठ्या मोठ्या लोकांच्या हातामध्ये चालला गेला आहे आणि त्याचा जो फायदा आहे तो शेवटच्या माणसापर्यंत पोहोचू शकला नाही. म्हणून माझा प्रयास राहील की या लहान लहानशा ज्या संस्था आहेत त्यांच्या माध्यमातून हा जर कारभार केला तर याचा फायदा शेवटच्या माणसापर्यंत पोहोचू शकेल. यासोबतच त्यांनी पकडलेला माल याचा प्रोसेसिंग करून जर आपण एक्सपोर्ट करू शकलो तर खूप मोठ्या प्रमाणावरती फायदा या क्षेत्रात होईल आणि त्याचा लाभ या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचेल अशी माझी संकल्पना आहे.
उमरेड विधानसभा क्षेत्रातली जी जनता आपल्याला बघत आहे त्यांना काय प्रेमाचा संदेश आपण देऊ इच्छिता?
तुम्ही सगळ्यांनी मला मागच्या 15 वर्षापासून निस्वार्थ भावनेने काम करताना बघितलेलं आहे. गावातला प्रत्येक माणूस मला ओळखतो, मला ओळखीची गरज नाही आहे, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. लहान मुलगासुद्धा म्हणतो मेश्राम साहेबांची गाडी आली. तुमच्यासोबत तुम्ही जे मागच्या 15 वर्षामध्ये मला प्रेम दिलं, या प्रेमाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आज आपण राजकीय परिस्थितीमध्ये आलेले, जिथं मी या विधानसभेमध्ये आमदारकी लढणार आहे. मागच्या 15 वर्षामध्ये कोणताही पक्षपात, कोणताही धर्म किंवा जातीला बघून मी कधीच काम केलं नाही. ज्या माणसाला ज्या गोष्टीची गरज आहे ते आपण पुरवण्याचा प्रयत्न माझ्या माध्यमातून झाला. आज ही संधी माझ्या पदरामध्ये येत आहे, तेव्हा तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की एकदा तरी या भागाचा विकास व्हावा याकरता मला एकदा तरी तुम्ही निवडून द्यावं, जेणेकरून माझ्या संकल्पना या क्षेत्रामधले जे काही आहेत ते मी पूर्ण करू शकेन, अशीच विनंती तुम्हा सगळ्यांना करतो.
धन्यवाद सर. प्रेक्षकांनो, आपण बघितलं, आपण यावेळेस आपण बोललो उमरेड विधानसभा क्षेत्राचे भावी आमदार जे आहेत संजय मेश्राम, आपण त्यांच्याशी बोललो आणि जाणून घेतलं की त्यांची काय संकल्पना असणार आहे उमरेडकरांकरिता, उमरेड विधानसभा क्षेत्रांकरिता. आम्ही आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू. लोकसभा तर भारी आणि आता विधानसभा की बारी या कार्यक्रमामध्ये. तर आपण बघत राहा महाराष्ट्र 9 मराठी. नमस्कार.